नमस्कार. आज सत्तावीस फेब्रुवारी. विष्णू वामन शिरवाडकर म्हणजेच विवा शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांची आज जयंती. कुसुमाग्रजांनी आपल्या मराठी भाषेला जागतिक पातळीवर स्थान प्राप्त करून दिले. असे कविवर्य कादंबरीकार विष्णू वामन शिरवाडकर यांची जयंती मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरी केली जाते. माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगाने जाहल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. तमाम जगातील मराठी भाषिकांची मराठी भाषा ही अस्मिता आहे, स्वाभिमान आहे, अभिमान आहे. आणि आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा गौरव दिन आहे. आपणा सर्वांना मराठी भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मित्रांनो, आमच्या नूतन कन्या प्रशालेमध्ये देखील मराठी भाषा दिन हा अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचीच काही क्षणचित्रे आपल्यासोबत शेअर करत आहोत. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.